नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथं तयारी करत आहोत. Ksagar publication तर्फे लेक्चर सिरीज पूर्णपणे मोफत आहेत आणि या ज्या लेक्चर सिरीज आहेत फक्त राज्यसेवा देणारेच विद्यार्थी नाही, तर जे विद्यार्थी पदवी पदव्युत्तर परीक्षा, सेट नेट परीक्षेची तयारी करत आहेत अशाही विद्यार्थ्यांसाठी लेक्चर सिरीज आणि पुस्तक सूची उपयोगी पडणार आहे. डेमो क्वेश्चन आन्सर रायटिंगचे सेशन आपले चालू आहे, त्याला तुम्ही प्रॅक्टिस सेशन म्हणू शकता. तुमचा अभ्यास तुम्ही प्री प्लस मेन्स चालू केलेलाच असेल तर पुस्तक सूची आणि हे जे क्वेश्चन आन्सर सिरीज चालू आहे हे तुम्ही रिव्हिजनला चालू करू शकता. पुस्तकं तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरून मागवायची. सध्या तुम्ही आपल्या बुक हाऊसला भेट देऊन पुस्तकं घेऊ शकता, ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून घेऊ शकता आणि जर काही अडचण आली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पब्लिकेशनचा नंबर मिळतोय, त्या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. ठीक आहे, ओके. तर बघा, क्वेश्चन जे असतात ना, तर ते क्वेश्चन कोणत्या बेसिसवरती आपल्याला विचारले जाऊ शकतात. पंचवीसची प्रिलियम तुम्ही क्रॅक करताय आणि तुम्ही मेन्स फेस करताय तर तिथं तुम्हाला युपीएससी चे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ना, ते डेफिनेटली बघावे लागतील. म्हणूनच आज आपण जीएस पेपर थ्री साठी युपीएससी ने दोन हजार चोवीस ला कशा पद्धतीनं क्वेश्चन विचारले ते आपण इथं बघणार आहोत. जर तुम्ही म्हणत असाल तर आपण पूर्वीचे सगळे क्वेश्चन्स इथं घेऊया, पण तुम्ही एक गोष्ट इथं लक्ष देणं गरजेचं आहे की काय विचारतात, करंट अफेअर्स मधून काय विचारलं जाऊ शकतं, स्टॅटिक मधून काय विचारलं जाऊ शकतं. स्टॅटिकची पुस्तकं आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर सप्टेंबरमध्ये टेंटेटिव्ह शेड्यूलनुसार तुमची प्रिलियम होईल, पण त्याच्या आधी तुमचा मेन्सचा बऱ्यापैकी सिलेबस कव्हर असला पाहिजे. ठीक आहे, ओके. तर आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघूया की काय क्वेश्चन विचारले होते सायन्स आणि टेक्नॉलॉजीसाठी. बघा, पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी. हा क्वेश्चन तुमच्या समोर आहे. क्वेश्चन काय विचारलाय बघा. क्वेश्चन विचारलेला आहे की जीवनावश्यक वस्तूंच्या बाबतीत, ठीक आहे, जीवनावश्यक वस्तूंच्या बाबतीत बौद्धिक संपदा हक्कांची सध्याची जागतिक परिस्थिती काय आहे. ओके, आता याच्यावरती तुम्ही एडिटोरियल वगैरे सतत बघत असाल बौद्धिक संपदा हक्कांबद्दल वगैरे, त्याच्याबद्दल तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे की काय आहे बाबा सध्याची परिस्थिती. ठीक आहे, पेटंट दाखल करण्यात भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर असला तरी सुद्धा अजूनही फक्त काहीचेच व्यावसायीकरण झाले आहे.
या कमी व्यावसायिकरणापाठीमागची कारणं स्पष्ट करा. म्हणजे क्वेश्चन तुम्हाला बौद्धिक संपदा हक्काबाबत विचारलेला आहे, जे की न्यूज मध्ये होतं, बरोबर. तर इथं काय म्हटलेलं आहे की परिस्थिती काय आहे जीवनावश्यक वस्तूंच्या बाबतीत बौद्धिक संपदा हक्कांची. त्याच्यानंतर क्वेश्चनचा दुसरा पार्ट तुम्हाला भारताबद्दल विचारतोय, लक्षात आलं. तर इथं तुम्हाला बौद्धिक संपदा हक्काबद्दल क्वेश्चन आहे. क्वेश्चन कसा टॅकल करायचा ते तुम्ही इथं समजून घ्या. आपल्याला काय करायचंय, प्रश्नाची मुख्य मागणी काय आहे की प्रश्नाची मुख्य मागणी आहे की जीवनावश्यक वस्तूंवरील I P आरच्या सध्याच्या जागतिक परिस्थितीची चर्चा करा, बरोबर, ही मुख्य मागणी आहे. त्याच्यानंतर पेटंटचं जे कमी व्यावसायीकरण होत आहे आपल्या भारतामध्ये त्याची कारणं सूचीबद्ध करायची आणि भारतामध्ये पेटंटचं व्यावसायीकरण सुधारण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला काही उपाय सांगायचे, तो पुढचा मार्ग तुम्हाला इथं सांगायचा आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. अशा पद्धतीनं उत्तर आपल्याला इथं द्यायचं आहे. मग याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता बौद्धिक संपदा हक्क, ज्याच्याबद्दल क्वेश्चन आहे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती लिहा की बौद्धिक संपदा हक्क हे नवोपक्रमांना चालना देण्यासाठी आणि आर्थिक परतावा मिळवण्यासाठी विशेषतः जैवतंत्रज्ञान आणि औषध निर्माणशास्त्र यांच्यासारख्या क्षेत्रामध्ये महत्वाचं आहे. ठीक आहे, ओके. आता बौद्धिक संपदा हक्काबद्दल खूप सारी इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते, पण क्वेश्चन मध्ये काय विचारले ते तुम्हाला उत्तरामध्ये लिहायचं, लक्षात आलं. त्याच्यानंतर तुम्ही लिहू शकता की अद्वितीय कल्पना आणि तंत्रज्ञानाचं संरक्षण करून I P R संशोधन आणि विकासाला प्रोत्साहन देतात. आता इथपर्यंत तुम्ही लिहिलं, चांगली बाजू तुम्ही लिहिली जे काय असेल त्याच्याबद्दल. आता क्वेश्चन मध्ये तुम्हाला जे काय विचारले त्याच्याबद्दल पण तुम्ही लिहा. तथापि जगातील दुसऱ्या क्रमांकाचा पेटंट दाखल करणारा देश म्हणून आपल्या भारताचं स्थान आहे. या पेटंटचं व्यापारीकरण हे एक महत्वाचं आवाहन आपल्या भारतासमोर आहे. हे तुम्ही तुमच्या इंट्रो मध्ये लिहू शकता. हा एक बेस्ट इंट्रो तुमचा होऊन जातो. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट तुम्ही मेन बॉडी पार्ट मध्ये काय लिहिणार, मेन बॉडी पार्ट मध्ये तुम्ही लिहिणार जी तुम्हाला विचारले सध्याची जागतिक परिस्थिती काय आहे, सध्याची जागतिक परिस्थिती. तर याच्यामध्ये तुम्ही पहिला मुद्दा लिहू शकता जैव तंत्रज्ञान नवोपक्रम. आता तुम्ही म्हणाल की मॅडम हे सगळं आम्हाला मराठीमध्ये कुठं मिळेल? बघा, सायन्स टेक्नॉलॉजीसाठी तुम्ही जोगळेकर सरांचं पुस्तक वापरा, त्याच्यामध्ये तुम्हाला याच्याबद्दल सगळी माहिती मिळून जाईल आणि थोडंफार तुम्ही एडिटोरियल किंवा करंट अफेअर्स मध्ये जे काही डिबेट्स वगैरे येतात ते वापरून तुम्ही तुमची उत्तरं लिहू शकता. तर जैवतंत्रज्ञान नवोपक्रम याच्यामध्ये तुम्ही जीवन सामग्रीवरील पेटंट, विशेषतः जीन एडिटिंग, एकच मिनिट थांबा, असे मुद्दे लिहिता आले पाहिजे बघा. तर यांच्यासारख्या जैवतंत्रज्ञान उपक्रमांमध्ये अभूतपूर्व तंत्रज्ञानाचं संरक्षण करण्यासाठी आणि बाजारपेठेतील नेतृत्व वाढवण्यासाठी आवश्यक आहे. तुम्हाला काय म्हटलंय की जीवन सामग्रीवरती जी काही सध्याची परिस्थिती आहे त्याच्याशी रिलेटेड मुद्दे तुम्हाला इथं लिहायचे आहेत. आता एवढं आपण लिहिलं, प्रत्येक वेळेस मी सांगते की तुम्हाला उदाहरण लिहायचं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता तंत्रज्ञान जे आहे हे हे न्यूज मध्ये होतं, याच्यामुळे काय झालंय, जीन एडिटिंग लँडस्केप मध्ये बदल झाला आहे. त्याच्यामुळे काय होतं मग जीन थेरपी आणि कृषी अनुप्रयोगाच्या महत्वपूर्ण पैलूंवरती नियंत्रण ठेवता येतं. तर जागतिक परिस्थितीमधला हा एक महत्वाचा मुद्दा आहे जो तुम्ही इथं लिहू शकता. पुढचा मुद्दा तुम्ही काय लिहिणार इथं, नेक्स्ट मुद्दा तुम्ही लिहा की बौद्धिक संपदा विवाद. तर I P R विवादांची वाढती संख्या बायोटेक्नॉलॉजिकल पेटंटमध्ये गुंतलेले उच्च दावे प्रतिबिंबित करते, ज्याच्यामुळे काय होतं अनेकदा विलंब होतो. उदाहरण लिहा तुम्ही इथं, असंख्य जेनेटिक्स आणि इतर भागधारकांमधील बी आर सी ए एक आणि बी आर सी ए दोन जीन पेटंट कायदेशीर संघर्षाने मानवी जनुकाच्या पेटंटच्या नैतिक आव्हानांवर प्रकाश टाकला. ठीक आहे, आता इतके अवघड क्वेश्चन एमपीएससी ला येऊ शकतात का बघा. इतके अवघड जरी नाही आले तरी तुम्हाला बौद्धिक संपदा हक्काबद्दल बेसिक क्वेश्चन तरी येऊ शकतो. त्याच्यामुळं बेसिक इन्फॉर्मेशन तरी तुम्हाला माहित पाहिजे की बौद्धिक संपदा हक्क काय आहे, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही ट्रिप्सचा मुद्दा लिहू शकता की ट्रिप्सचे जागतिक अनुपालन, इथं तुम्हाला ट्रिप्स करारानुसार वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन सदस्यांनी काय केलेलं आहे, सार्वजनिक आरोग्याचे रक्षण करण्यासाठी लवचिकता प्रदान करताना आपल्याला किमान I P R मानकांचं पालन करणं आवश्यक सांगितलेलं आहे. उदाहरण तुम्ही लिहू शकता, कर्करोगाच्या औषध नेक्सवर याच्यासाठी भारताच्या अनिवार्य परवान्यामुळे काय झालंय, त्याचं जेनेरिक उत्पादन शक्य झालेलं आहे. जेनेरिक औषधं स्वस्त असतात की नाही, मग ट्रिप्सचे पालन करताना आणि सार्वजनिक आरोग्याला प्राधान्य देताना परवडणारी किंमत काय झालेली आहे, सुनिश्चित झालेली आहे. हे फायदे आहेत, हे सगळे फायदे आपल्याला काय करायचे इथं लिहायचे आहेत. पुढचा मुद्दा तुम्ही लिहू शकता, हे सगळं आपण काय करतोय, हे सगळे आपण जागतिक परिस्थिती सांगतोय. ओके, स्वदेशी ज्ञानाचं संरक्षण झालं याच्यामुळं. तर डिजिटल डेटाबेस सारख्या उपक्रमांद्वारे जैव चोरी जी आहे ना त्याला रोखण्यासाठी देश पारंपरिक ज्ञानाचं अधिकाधिक संरक्षण करत आहे. एक्झाम्पल तुम्ही लिहा, भारताच्या पारंपरिक ज्ञान डिजिटल लायब्ररीनं हळद, कडुनिंब, बासमतीवरील अधिकृत पेटंट जे आहे ना ते अवरोधित केलेलं आहे. त्याच्यामुळं जे आपलं पारंपरिक ज्ञानाचं शोषण होणार आहे ना तर त्याचं संरक्षण झालं आहे. पेटंट कायद्यामध्ये परिवर्तनशीलता हा मुद्दा तुम्ही लिहू शकता की पेटंट कायदे जे असतात वेगवेगळ्या प्रदेशामध्ये लक्षणीयरित्या बदलतात, त्याच्यामुळं जैव तंत्रज्ञानाच्या शोधांच्या संरक्षणाच्या व्याप्तीवरती काय झालेला आहे, परिणाम झालेला आहे. हा मुद्दा तुम्ही इथं लिहू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट पॉइंट बघा, नेक्स्ट पॉइंट काय आहे? नैतिक आणि सार्वजनिक मत. आता इथं बघा, सार्वजनिक भावना विशेषतः युरोप सारखे जे प्रदेश आहेत ना, याच्यामध्ये पेटंट धोरणे आकार देण्यात महत्वपूर्ण भूमिका बजावतात, कठोर नियमांना कारणीभूत ठरतात. जसं की तुम्ही इथं जीएमओचा युरोपियन प्रतिकार केल्यामुळे कठोर पेटंट कायदे झालेले आहेत, हे तुम्ही लिहू शकता. याच्यामुळे काय होतं, बायोटेक कंपन्यांना सुधारित पिकांचं व्यापारीकरण करण्यापासून प्रतिबिंबित केलं जातं. तर ही सध्याची जगामधली स्थिती आहे. त्याच्यानंतर तुम्ही आंतरराष्ट्रीय संस्थांची भूमिका लिहू शकता. जटिल जागतिकीकरण, I P R लँडस्केपचे मानकीकरण असेल, मार्गदर्शक असेल, तर त्याच्यामध्ये तुम्ही संरक्षण सुलभ करतात हा मुद्दा लिहू शकता. उदाहरण तुम्ही उदाहरणं प्रत्येक ठिकाणी आली पाहिजेत, लक्षात घ्या. आता हे क्वेश्चन जे असतात ना, ऍज it is UPSC सारखे क्वेश्चन तुम्हाला येणार नाहीत, पण युपीएससी चे विद्यार्थी कशी उत्तरं लिहितात तसं जर तुम्ही लिहिलं तर तुमचं सिलेक्शन पक्का आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. पण करंट अफेअर्स मधले असे विषय तुमच्या हाताखालून गेले पाहिजेत. असं नाहीये की बाबा हे खूप किचकट विषय आहेत, पण सायन्स टेक्नॉलॉजीवरती क्वेश्चन येणारच आहेत तुम्हाला. ओके, आता त्याच्यानंतर आपल्याला पुढे विचारलेलं होतं की भारतात पेटंटचं कमी व्यावसायीकरण का आहे. ओके, भारताबद्दल म्हटलेलं आहे, रिझन सांगा म्हटले का आहे. तर इथं तुम्ही सांगू शकता की अपुरी संशोधन आणि विकास पायाभूत सुविधा, संशोधन अपुरं आहे, विकास पायाभूत सुविधा अपुऱ्या आहेत. तर भारतातील विकसित होत असलेल्या संशोधन पायाभूत सुविधा, विशेषतः जैवतंत्रज्ञान, अनेकदा बाजारपेठेसाठी तयार उत्पादने विकसित करण्यासाठी जी प्रगत सुविधा असते ना, त्याचा अभाव आहे आपल्या भारतामध्ये, हे तुम्ही लिहा. आर्थिक अडथळे तुम्ही लिहू शकता की पेटंट दाखल करणं असेल, देखभाल असेल, व्यापारीकरणाचा उच्च खर्च नवोन्मेषणांक असेल, म्हणजे विशेषतः स्टार्टअप्स असतील, लघु उद्योगांना काय होतो, अडथळा येतो इथं. तर इथं तुम्ही उदाहरण द्या की भारतीय स्टार्टअप्सना सुरुवातीच्या पेटंट दाखल करण्यापलीकडे निधी मिळवण्यासाठी खूप जास्त स्ट्रगल करावा लागतो, ज्याच्यामुळे बाजारपेठेसाठी तयार उत्पादनांमध्ये शोध विकसित करण्याची त्यांची क्षमता मर्यादित होते. ठीक आहे, तर अडीचशे शब्दामध्ये उत्तर जर असेल तर तुम्हाला अशा पद्धतीची खूप सारी इन्फॉर्मेशन क्वेश्चन मध्ये लिहावी लागते. फापट पसारा काही लिहायचं नाही, टू the point जे महत्वाचं आहे ते लिहायचं आहे. पुढचं आव्हान आहे भारतामध्ये नियामक विलंब आणि अकार्यक्षमता. तर काय आहे माहिती का, आपल्या देशामध्ये दीर्घ आणि गुंतागुंतीची नियामक प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे काय होतं, बायोटेक उत्पादनांचं जे व्यापारीकरण होणार आहे त्याला विलंब लागतो, बरोबर. मग त्याच्यामुळे काय होतं, बाजारपेठ क्षमता जी आहे ना त्याची कमी होऊन जाते. कमकुवत उद्योग, शैक्षणिक दुवे असतील, शैक्षणिक संस्था, उद्योगांमधील मजबूत सहकार्य असेल, तर इथं सहकार्याचा अभाव आहे, पेटंट केलेल्या तंत्रज्ञानाच्या व्यावसायिक भाषांतरामध्ये अडथळा आणू शकतो, बरोबर. त्याच्यानंतर I P अंमलबजावणीतली आव्हाने आहेत बघा. I P R ची अपुरी अंमलबजावणी आणि दीर्घ कायदेशीर लढाई पेटंट व्यापारीकरणात गुंतवणुकीला काय करते, परावृत्त करते, गुंतवणुकी तर केली जात नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बाजारपेठेमध्ये जी धोरणं आहेत ना त्याची पण कमतरता आहे की अनेक पेटंट धारक आहेत त्यांचे शोध बाजारात आणण्यासाठी आवश्यक कौशल्य किंवा बाजारपेठेचं जाळं नसतं, त्याच्यामुळे काय होतं, व्यावसायिक क्षमता मर्यादित होते. उदाहरणार्थ बघा, जे नवोन्मेषक आहेत ना त्यांना अनेकदा बाजारपेठ विश्लेषण, व्यवसाय विकास कौशल्य, पेटंट केलेल्या तंत्रज्ञानाचं यशस्वी उत्पादनामध्ये रूपांतर करण्यासाठी आवश्यक असलेल्या उद्योग संबंधांची उपलब्धता नसते, हे तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर विरळ सार्वजनिक खाजगी भागीदारी आहे भारतामध्ये, स्पेशली भारतामध्ये बघा जैवतंत्रज्ञान क्षेत्र जे आहे ना इथं मर्यादित सार्वजनिक खाजगी भागीदारी दिसते, त्याच्यामुळं हे पेटंट व्यापारीकरण काय होऊन जातं, मर्यादित होऊन जातं. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट मुद्दा तुम्ही लिहू शकता. नेक्स्ट मुद्दा आता तुम्हाला एक अधिकारी म्हणून विचारलेला आहे की हे सगळं घडतंय आपल्या भारतामध्ये, मग हे सुधारायचंय तर मार्ग सांगा. ठीक आहे, ओके. तर मार्ग तुम्ही काय सांगू शकता की बाबा सरकारी निधी आणि प्रोत्साहनांमध्ये वाढ करा, म्हणजे सरकारकडून वाढीव निधी, प्रोत्साहने आर्थिक अडथळे कमी करण्यास आणि व्यावसायिकरण करण्याला प्रोत्साहन देण्यात मदत करू शकतात. ठीक आहे, एक्झाम्पल लिहा, अटल इनोव्हेशन मिशन आणि B I R S C सारखे उपक्रम स्टार्टअप्सला महत्वपूर्ण निधी आणि समर्थन प्रदान करतात. पेटंट दाखल करणं, बाजारपेठेमध्ये प्रवेश करणं याच्यातील अंतर भरून काढण्यासाठी पण मदत करतात. म्हणजे मेन मुद्दा तुम्ही कशावरती आलात, सरकारी निधी. ठीक आहे, ओके. सेकंड तुम्ही लिहू शकता अकार्यक्षमतेसाठी नियामक सुधारणा. तर बघा, नियामक प्रक्रिया सुलभ केल्यानं काय होईल, मंजुरीचा जो वेळ आहे तो लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो, ज्याच्यामुळे पेटंटचं व्यावसायीकरण करणं सोपं होऊन जातं. ठीक आहे, एक्झाम्पल लिहा, बायोटेक उत्पादनांसाठी एकल विंडो क्लिअरन्स सिस्टीम जी आहे ना ती सुरू केल्यामुळे काय होईल, मंजुरी जलद होऊन जाईल. एक अधिकारी म्हणून तुम्ही हे पुढचे मार्ग सुचवता. ठीक आहे, प्री प्रिपरेशन आपली असते इथं, त्याच्यामुळे असं नाही की तुम्हाला तिथं आठवावं लागतं. नेक्स्ट मुद्दा तुम्ही लिहा की ज्याच्यामुळे पेटंट केलेल्या नवोपक्रमांना बाजारात पोहोचता येईल, पाठीमागचा मुद्दा. आणि इथं उद्योग शैक्षणिक सहकार्य मजबूत करणे, याच्यामुळे काय होईल, संशोधन संस्था ज्या आहेत आणि उद्योग आहेत यांच्यामधील सहकार्य वाढेल. आपण बोललो होतो ना सहकार्याचा मुद्दा, तर सहकार्य वाढेल, त्याच्यानं काय होईल, पेटंट केलेल्या तंत्रज्ञानाचं बाजारपेठेमध्ये जे हस्तांतरण आहे ना ते सुधारू शकतं. त्याच्यानंतर I P शिक्षण आणि अंमलबजावणीला प्रोत्साहन. बघा, I P R संरक्षण आणि अंमलबजावणी ची जागरूकता वाढवणं, नवोन्मेषक जे आहेत त्यांच्या शोधांचं अधिक चांगलं संरक्षण आणि व्यावसायिकरण करण्यास सक्षम बनवू शकतं, बरोबर. उदाहरण बघा, राष्ट्रीय I P R धोरण पोहोच कार्यक्रमाचा विस्तार झाल्यामुळे काय आहे, जे नवीन शोधक आहेत ना त्यांच्या पेटंटच्या व्यावसायिक क्षमतेबद्दल शिक्षित करता येतं, त्याच्यामुळे अधिक सक्रिय व्यापारीकरण जे आहे ना त्याला प्रोत्साहन मिळू शकतं. असे मुद्दे लिहा, तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळतात. त्याच्यानंतर तुम्ही लिहा की संशोधन आणि बाजारपेठेतील वापर याच्यामधलं अंतर जे आहे ते भरून काढण्यासाठी ज्या नवोन्मेष परिसंस्था आहे त्याला बळकटी देण्यासाठी वाढीव गुंतवणुकीची आवश्यकता आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. शैक्षणिक संस्था असतील, त्याच्यानंतर उद्योग असतील, यांच्यामधलं सहकार्य, नियामक मार्ग, जलद मंजुरी, हे सगळं इथं काय होऊन जाईल, या गोष्टी सोप्या होऊन जातील. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर असा हा क्वेश्चन होता. बघा, न्यूज मध्ये आपण वाचतो पण प्रॉपर बौद्धिक संपदेबद्दल तुम्हाला काय विचारले, इथं तुम्हाला जीवनावश्यक वस्तूंच्या बाबतीत विचारलेलं आहे, भारताची परिस्थिती विचारले, वे फॉरवर्ड पण विचारलेला आहे. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा. नेक्स्ट क्वेश्चन खूप सोपा क्वेश्चन आहे. आता आपण हे सगळं बघतो डे टू डे लाईफ मध्ये, पण आपण तितका विचार करत नाही. ठीक आहे, महामार्गावरती इलेक्ट्रॉनिक टोल वसुली आपण बघतो, बरोबर. त्याच्यावरती क्वेश्चन आहे की इलेक्ट्रॉनिक टोल वसुलीसाठी कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे, हे तुम्हाला विचारलंय. हे विचारून तुम्हाला म्हटले की त्याचे फायदे काय आहेत, त्याच्या मर्यादा काय आहेत आणि ही प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी कोणते बदल प्रस्तावित आहेत आणि या संक्रमणामुळे काही संभाव्य धोके असतील का. तर डे टू डे लाईफ मध्ये आपण बघतो प्रवास करताना टोलशी रिलेटेड, पण आपण इतका विचार करत नाही. याच्यावरतीच क्वेश्चन आहे. क्वेश्चन तुम्हाला काय म्हणतोय की इलेक्ट्रॉनिक टोल वसुलीसाठी जी टेक्नॉलॉजी आहे ना त्याच्यावरती प्रकाश टाका. ठीक आहे, त्याचे फायदे सांगा, त्याच्या मर्यादा सांगा, एका सुरळीत प्रक्रियेसाठी प्रस्तावित बदलांची यादी तयार करा, संक्रमणाचे संभाव्य धोके अधोरेखित करा. हे सगळं तुमच्या उत्तरामध्ये आलं पाहिजे, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. तर कसं लिहायचं उत्तर बघा. आन्सर मध्ये तुम्ही चालू करू शकता की इलेक्ट्रॉनिक टोल कलेक्शन, ज्याला आपण ई टी सी म्हणतो, इथे रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन आणि डेडिकेटेड शॉर्ट रेंज कम्युनिकेशन याच्यासारख्या टेक्नॉलॉजीचा वापर करून टोल पेमेंट सिस्टीमला आकार देत आहे आणि ही तंत्रज्ञान टोल व्यवहार स्वयंचलित करतात. ठीक आहे, कार्यक्षमता वाढवतात, गर्दी कमी करतात, ज्याच्यामुळे ड्रायव्हिंग अनुभवामध्ये काय होतं, लक्षणीय सुधारणा होते. हे इंट्रो मध्ये इतकंच लिहा, बाकी काही इंट्रो मध्ये लिहू नका, पुढे आपल्याला बॉडी पार्ट मध्ये लिहायचंच आहे. ठीक आहे, इथं तुम्ही काय लिहिणार की महामार्गावर इलेक्ट्रॉनिक टोल वसुलीसाठी वापरले जाणारी जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्याबद्दल तुम्हाला लिहायचं आहे. इथं तुम्ही याचा वापर लिहू शकता. आर एफ आय डीचा तंत्रज्ञान जो वापर आहे तो तुम्ही लिहा. फास्टॅग प्रमाणे R F I D tag वाहनांना जोडलेले असतात, ज्याच्यामुळे टोल बूथवर न थांबता लिंक केलेल्या खात्यांमधून टोल शुल्क काय होतं, आपोआप कापलं जातं, म्हणजे तिथं थांबायची गरज पडत नाही. ठीक आहे. जीपीएस टेक्नॉलॉजीचा एकत्रीकरणचा मुद्दा तुम्ही लिहा की जीपीएस आधारित टोलिंगमुळे काय झालंय, निश्चित संकलन बिंदूऐवजी प्रवास केलेल्या अंतरावरून आधारित गतिमान टोल शुल्क आकारलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे लवचिकता आणि निष्पक्षता काय होऊन जाते इथं वाढते. सोपे मुद्दे आहेत, आपण हे सगळं बघितलेलं असतं. तिसरा मुद्दा तुम्ही लिहा, ऑटोमॅटिक नंबर प्लेट रेकॉग्निशन कॅमेऱ्यांचा वापर. याच्यामुळे काय आहे, एन पी आर कॅमेरे वाहन परवाना प्लेट्स कॅप्चर करतात, त्याच्यामुळे स्वयंचलित टोल कपात सुलभ होऊन जाते, टोल अंमलबजावणी वाढेल आणि महसूल तोटा पण कमी होऊन जातो. उदाहरणार्थ लिहा, दिल्ली मेरठ एक्सप्रेस वे स्वयंचलितपणे टोल वसूल करण्यासाठी एन पी आर टेक्नॉलॉजीचा वापर करते. Very very important. त्याच्यानंतर तुम्ही लिहा, समर्पित शॉर्ट रेंज कम्युनिकेशनचा वापर, ज्याला D S R C technology toll plaza आणि वाहनांमधील युनिट्समध्ये थेट संवाद साधण्यासाठी मदत करते. ठीक आहे, अखंड टोल व्यवहार इथं पॉसिबल होऊन जातात. तर ही असं टेक्नॉलॉजी आहे, हे सगळं तुम्हाला माहित पाहिजे एक भावी अधिकारी म्हणून. मोबाईल पेमेंट सिस्टीमचा समावेश आहे इथं. टोल सिस्टीमसह एकत्रित केलेले मोबाईल ऍप्स, डिजिटल वॉलेट सहजपणे पेमेंट करण्यासाठी वापरले जातात, परवानगी मिळते तिथं, त्याच्यामुळे सोय वाढते. उदाहरणार्थ भारतामध्ये डिजिटल वॉलेट फास्टॅग खात्यांशी जोडलेले असतात, त्याच्यामुळे रिचार्ज आणि टोल पेमेंट सोपं झालेलं आहे. ओके, हायब्रिड सिस्टीमचा अवलंब लिहा. तर हायब्रिड सिस्टीम मध्ये अनेक तंत्रज्ञाने, आर एफ आय डी असेल, एन पी आर असेल, या सगळ्यांचा समावेश आहे, ज्याच्यामुळे काय होतं, टोल पेमेंट भरपूर उपलब्ध होऊन जातात. एक्झाम्पल तुम्ही लिहू शकता, लवचिकता प्रदान करण्यासाठी, वापरकर्त्याचा अनुभव वाढवण्यासाठी मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरती हायब्रिड टोल कलेक्शन सिस्टीम प्रायोगिक वापर केला जात आहे. माहित पाहिजे ना हे तुम्हाला लिहिण्यासाठी. ओके, त्याच्यानंतर क्लाउड आधारित व्यवहार व्यवस्थापन घ्या तुम्ही, की क्लाउड प्लॅटफॉर्म रिअल टाइम मध्ये टोल व्यवहार व्यवस्थापित करतात. स्केलेबिलिटी असेल, वाढीव डेटा असेल, तर इथं एकात्मता प्रदान करतात, हेही तुम्ही लिहा. आता याचे फायदे तुम्ही लिहू शकता की याच्यामुळे काय होतंय, अखंड गतिशीलता आहे. ठीक आहे, आर एफ टेक्नॉलॉजी आपण बघतो ना, अखंड गतिशीलता, ज्याच्यामुळे डिव्हायसेसला हालचाल करताना संवाद साधता येतो, जीपीएस, मोबाईल, वाहन ट्रॅकिंग सिस्टीम, हे सगळ्यासाठी फायदा होऊन जातो. सगळ्यात महत्वाचं, वाहतूक कोंडी कमी होते. फास्टॅग सारखी ईटीसी सिस्टीम जी आहे ना, वाहनं न थांबता टोल प्लाझा ओलांडू शकतात, गर्दी कमी होते, वर्दळीच्या महामार्गावर रस्ते वाहतूक जी आहे ती कार्यक्षमता वाढवते, हे तुम्ही इथं लिहू शकता. ठीक आहे, पुढचा फायदा तुम्ही लिहा, उदाहरण उदाहरण लिहित चला. इथं मुंबई एक्सप्रेसचं उदाहरण लिहा. वेळ आणि इंधनाची पण बचत होते, म्हणजे टोल प्लाझावर थांबण्याची गरज दूर होते, बरोबर, वेळ आणि इंधन पण वाचतं. एक्झाम्पल, यमुना एक्सप्रेस वे वरती फास्टॅग वापरणाऱ्यांना जलद टोल भरण्याचा अनुभव येतो, एकूण प्रवासाचा वेळ, इंधनाचा अपव्यय कमी होतो, त्याच्यामुळं आपल्याला याचा फायदा झालेला दिसून येतो. नेक्स्ट मुद्दा तुम्ही लिहू शकता, डिजिटल पेमेंटची सुविधा, लिंक्ड वॉलेट किंवा बँक खात्याद्वारे इथं वजावट होते. चांगली पारदर्शकता, कमी गती, ईटीसी टेक्नॉलॉजीचा मुद्दा तुम्ही लिहू शकता की रोख रकमेची मॅन्युअल हाताळणी काढून टाकली जाते, इथं ट्रान्सपरन्सी वाढते, त्याच्यामुळे हिशोब जो आहे ना तो हिशोब पण इथं सोपा होऊन जातो. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीनं हा आपण दुसरा क्वेश्चन बघितला टोलशी रिलेटेड. तर हे दोन क्वेश्चन अतिशय सोपे होते. क्वेश्चन अजून एक क्वेश्चन आहे, नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघूया. तर क्वेश्चन सोपे असतात बघा, डे टू डे लाईफ मध्ये तुम्ही हे सगळं बघत असता, पण व्यवस्थित त्याच्याबद्दल आपण माहिती घेत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ती उत्तरं लिहिता येत नाहीत. तसं तर एमपीएससी ला याच्याही पेक्षा स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन विचारले जातील, पण करंट अफेअर्स मध्ये जे काही चालू आहे आणि स्टॅटिकचा पार्ट जोगळेकर सरांच्या पुस्तकातून तुम्ही कव्हर करा. सायन्स टेक्नॉलॉजीला इतकं हलक्यात घेऊ नका, मेन्स मध्ये डेफिनेटली क्वेश्चन राहतात. तर सेशन कसे वाटतात कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे आपले जे अपलोड होणारे सेशन आहेत ना त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा मला मेसेज आला होता की मॅडम आम्हाला पीडीएफ पाहिजेत. तर बघा याच्यासाठी जी आपण पुस्तकं वापरतोय, जोगळेकर सरांचं पुस्तक मी सांगितलंय, हिस्ट्रीसाठी, जॉग्राफीसाठी जवळजवळ सगळी पुस्तकं मी तुम्हाला इथं सांगितलेली आहेत. ती पुस्तकं तुम्ही घ्या आणि तुमचं अँसर रायटिंग जे आहे ना ते अँसर रायटिंग तुम्ही इथं स्टार्ट करू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.